सुरुवात करूया. सुखावह बैठक स्थिती, साधी मांडी, पद्मासन, अर्धपद्मासन. दोन्ही हात गुडघ्यांवर द्रोण मुद्रेत, पाठीचा कणा सरळ, मान मध्यभागी, हनुवटी जमिनीला समांतर आणि डोळे अलगद मिटलेले. पायाच्या नखापासून ते टाळूपर्यंत संपूर्ण देहाचं निरीक्षण. जाणीव आपल्या श्वासाची. श्वास घेतोय, सोडतोय. सहज सुरू असणारा श्वास, आंतरिक सजगता, इनर अवेअरनेस. करणार आहोत श्वसन मार्गशुद्धी एकेका नाकपुडीने. ॲक्टिव्ह एक्झलेशन, पॅसिव्ह इनहेलेशन उजव्या नाकपुडीने, डावीने डाव्या अंगठ्याने डावी नाकपुडी सहज बंद. उजवा हात गुडघ्यावर द्रोण मुद्रेत असेल, उजवीने आहे तो श्वास सोडा. एक सहज श्वास भरून घ्या. तोही श्वास सोडताना पोटाला आतमध्ये हलकासा झटका आणि ह्या कृतीला सुरुवात. 1, यथाशक्ती 10 आवर्तन. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. डावा हात गुडघ्यावरती, उजवी नाकपुडी सहज बंद करून घेऊया उजव्या अंगठ्याने. डावीने ॲक्टिव्ह एक्झलेशन, पॅसिव्ह इनहेलेशन. श्वास घेण्याची कृती सहज असेल, सोडताना पोटाला झटका देऊया. आहे तो श्वास सोडूया. एक सहज श्वास भरून घेऊया. तोही श्वास सोडताना पोटाला झटका आणि ह्या कृतीला सुरुवात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. उजवा हात गुडघ्यावरती, उजवी आणि डावी नाकपुडी क्रमाक्रमाने आपण मोकळी करून घेतली आहे.
करणार आहोत कपालभाती ची 10 आवर्तनं. दोन्हीही नाकपुड्यांनी ॲक्टिव्ह एक्झलेशन आणि पॅसिव्ह इनहेलेशन. दोन्ही हात गुडघ्यांवर द्रोण मुद्रेत आहेत. हाताची कोपर शरीराच्या जवळ, डोळे अलगद मिटलेले, चेहरा शांत, कपाळावर डोळ्यांवर कुठलाही ताण नाहीये. पाठीचा कणा सरळ आणि एक हलकसं स्मित हास्य चेहऱ्यावरती. स्वस्थ शरीर, शांत मन, प्रसन्न चेहरा. ज्यांचं नाक चोंदलंय, सर्दी झालीये, सायनसचा त्रास आहे, त्याचबरोबर एपिलेप्सीचा त्रास असेल तर मात्र कपालभाती करणं टाळायचं आहे. बाकीच्यांनी सुरुवात करूया. आहे तो श्वास सोडूया. एक सहज श्वास भरून घेऊया. आपलं पोट हळूहळू बाहेर येत आहे. तोही श्वास सोडताना पोटाला आतमध्ये हलकासा झटका आणि कपालभातीला सुरुवात. यथाशक्ती 10 आवर्तन. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सावकाश कृती थांबवून आपल्या श्वसन मार्गातला बदल त्याचा अनुभव घेऊया. हातांची ज्ञानमुद्रा. करणार आहोत 3 मध्यम पट्टीतले ओमचे उच्चार सलग एका लागोपाठ एक आणि सुरुवात पहिल्या उच्चारापासून. खोलवर दीर्घ श्वास यथाशक्ती भरून घेऊया. उच्चार. ओम. खोलवर दीर्घ श्वास. ओम. खोलवर दीर्घ श्वास. ओम. प्रार्थना, दोन्ही हात जोडून सुरुवात. ओंकारं बिंदु संयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः.
जोडलेले हात डोक्याच्या दिशेने वर नेऊया. आपापल्या क्षमतेने कमरेतनं पुढे झुकूया.
जोडलेले हात आणि कपाळ जमिनीवर, सीटचा भाग न उचलता यथाशक्ती पुढे झुकण्याचा प्रयत्न. मनामध्ये लीन भाव, भक्तिभाव. आपल्या साधनेची दिवसाची सुरुवात ओमच्या आशीर्वादाने. सावकाश श्वास घेत घेत कमरेतनं सरळ.
श्वास सोडत जोडलेले हात छातीपाशी येतील. हातांच्या तळव्यांचं घर्षण. निर्माण झालेली अलगदपणे चेहऱ्याच्या स्नायूंना देऊया आणि सावकाश डोळे उघडून एक दृष्टी ओमकडे. हरिओम. शुभ सकाळ. विश्रांती. दोन्ही पायांमध्ये अंतर घेऊया.